मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
धर्मसौहार्दाचा संदेश देत पलूसमध्ये ईद-ए-मिलादचा भव्य सोहळा संपन्न. पलूस येथील महात्मा गांधी चौकात अल मदद युथ फाउंडेशन पलूस यांच्या वतीनं ईद-ए-मिलादचा भव्य सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर, राजकीय नेते आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये काँग्रेसचे गटनेते सुहास पुधाले, भरत इनामदार, नगरसेवक विशाल दळवी, नितीन खारकांडे, मानसिंग इनामदार, रोहित दळवी, सूर्यकांत बुचडे, पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे दिलीप जाधव, कपिल गायकवाड, शिवसेनेचे विनायक गोंदिल आणि पत्रकार इक्बाल मुल्ला यांचा समावेश होता. या सर्व मान्यवरांनी ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या आणि सामाजिक सलोखा वाढवण्याचे आवाहन केलं. या सोहळ्याचे यशस्वी संयोजन अल मदद युथ फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. यामध्ये अध्यक्ष अशफाक मुल्ला, उपाध्यक्ष मुझफ्फर मुल्ला, सचिव वझीम मुल्ला, खजिनदार रियाज मुल्ला यांच्यासह सरदार मुजावर, सिराज सुतार, परवेज मुल्ला, याकूब मुल्ला, अकीब मुल्ला, शकील मुजावर, सलीम मुलानी, तौफिक मुल्ला, सलमान मुजावर, अमीर पटेल, जहांगीर मुलानी, आसिफ मुल्ला, ताहिर मुल्ला, शाहीन मुल्ला, जावेद सय्यद, आतिक जमादार, कलंदर मुल्ला, महबूब मुल्ला, जाकीर मुल्ला, जावेद मुल्ला, इरफान मुल्ला, इम्रान मुल्ला आणि पलूस परिसरातील सर्व मुस्लिम बांधवांनी परिश्रम घेतलं. हा सोहळा सामाजिक सलोखा आणि एकतेचे प्रतीक ठरला, ज्यामुळे विविध धर्मातील नागरिक एकत्रित येऊन शुभेच्छांचं आदानप्रदान करू शकले. या यशस्वी आयोजनाबद्दल अल मदद युथ फाउंडेशनचे सर्वत्र कौतुक होत आहे. पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब. प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.